शेती व्यवसायाला चालना मिळावी तसेच नवीन तंत्रज्ञान आत्मसात होऊन समृद्ध शेतीसाठी उपयोग व्हावा यासाठी कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. या महोत्सवात सहभागी होऊन शेतकऱ्यांनी भविष्यात स्वावलंबी होण्यासाठी प्रयत्न करावा असं प्रतिपादन कृषीभूषण विजय अण्णा बोराडे यांनी आज बोलताना केलंय. येथील डॉक्टर फ्रेझर बॉईज हायस्कूलच्या मैदानावर आमदार कैलास गोरंट्याल यांच्या संकल्पनेतून युवा नेते अक्षय गोरंट्याल आणि बालाजी मल्टीमीडिया यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय कृषी महोत्सवाचं उद्घाटन बोराडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी Jalna लोकसभेचे खासदार डॉक्टर कल्याण काळे हे होते. संयोजक आमदार कैलास गोरंट्याल, युवा नेते अक्षय गोरंट्याल, माजी नगराध्यक्ष संगीताताई गोरंट्याल, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राजेश राठोड, माजी नगराध्यक्ष बबलू चौधरी यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
ऐसा है, भारत देश की जो अर्थव्यवस्था है किसान के कंधों पर, किसान के कंधों को मजबूत करना ये हमारा धर्म बनता है. उसी तरह हम जितना इसे मजबूत करेंगे उतना अच्छा हमारे देश की तरक्की होगी, अर्थव्यवस्था की तरक्की होगी. इन सब चीज़ों को मद्देनज़र में रखते हुए हम लोग ने इस कार्यक्रम का आयोजन किया है. देखिए,
सर, राज्यस्तरीय कृषि प्रदर्शन के बारे में किस तरह लाभ होना?
आहे बघा, एक अ, Jalna शहरात राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन आहे. अ, आजपासून तर चोवीस पर्यंत तेवीसपर्यंत तीन दिवसाचा हा चालणार आहे आणि एकूण आम्हाला पन्नास स्टॉल भेटलेले आहेत आणि विशेष करून याला महिको कंपनी आणि बेजो शीतल यांनी चांगला आम्हाला मदत, म्हणजे यात त्यांचा फार मोठा भाग आहे, त्यांच्यामुळे हा सक्सेस होत आहे. आणि बघा, ट्रॅक्टर असेल, जे सी बी असेल किंवा शेतीचे अवजार असेल आणि उद्या पशु प्रदर्शन पण आहे, म्हणजे म्हैस, गाय, शेळी, मेळी, शेती निगडीत जे जे आहे ते सर्व आम्ही व्यवस्था केली आहे. माझा शेती प्रदर्शन घेण्याच्या मागे माझा मुलगा अक्षय गोरंट्याल याची एक संकल्पना होती की कमी पाणीत कमी शेतीत जास्त उत्पन्न भेटला पाहिजे, या मताने आम्ही घेतलेलं आहे. आणि विशेष करून आपला हा मोसंबी जे प्रकल्प आपला MAHARASHTRA त सर्वात जास्त मोसंबी देणारा आपला हा देश आहे. जसं नागपूरला संत्रा आहे तसं जालनाचं मोसंबी, पण मोसंबीला इम्पोर्ट मार्केट नाही आहे, एक एक्सपोर्ट मार्केट नाही, सॉरी.
एक्सपोर्ट.
आणि दुसरा त्या मोसंबीचं जे प्रोसेस प्रोसेसिंग असतात, म्हणजे फक्त खाण्यानंतर जे छिलका असेल किंवा जे वेस्ट आपण प-, फेकून देतात त्याचा पण बायो प्रोडक्ट तयार करता येईल, असा अक्षयची संकल्पना आहे. निश्चित त्याला आता या कृषी महोत्सवानंतर तसल्या प्रकारचे, अ, कसा आपण नवीन फॅक्टरी किंवा प्रोसेसिंग फॅक्टरी चालू शकता का, असा काही उद्योगपतीने मी बोलणार आहे आणि निश्चित याचा लाभ Jalna जिल्ह्याचे नाही पूर्ण MAHARASHTRA च्या शेतकऱ्यांना झाला असं सांगतो.
N T V news Marathi, Jalna.